नमस्कार मित्रांनो, मराठी सृष्टीतील दिग्गज अभिनेते राजा गोसावी यांची विनोदाची राजा अशी ओळख होती. लाखाची गोष्ट, असला नवरा नको ग बाई, वाट चुकलेले नवरे यांसारख्या मराठी चित्रपटांमध्ये कारकिर्दी गाजवत असताना मराठी रंगभूमीवरही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. 1998 मध्ये राजा गोसावी यांचे निधन झाले. पण तुम्हाला माहीत आहे का, राजा गोसावी यांची लेक देखील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तर मित्रांनो, आपण मराठी दिग्गज अभिनेते राजा गोसावी यांच्या मुलीला तुम्ही पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण तिच्याविषयी. अभिनेत्री शमा देशपांडे असं राजा गोसावी यांच्या लेकीचं नाव आहे. राजा गोसावी 2 मुली व 3 मुलगे अशी अपत्य होती. मात्र त्यामध्ये धाकट्या मुलीने म्हणजेच शमा यांनी त्यांच्या अभिनयाचा वारसा पुढे नेला. शमा यांनी लहान वयातच वडील राजा गोसावी यांच्या नाटक कंपनीमध्ये रिप्लेसमेंट म्हणून लहान लहान भूमिका करायला सुरुवात केली होती. शमा यांचे वयाच्या 18व्या वर्षी लग्न झाले होते. लग्नानंतर त्यांना 2 मुली देखील झाल्या. मात्र पतीचं अकाली निधन आणि मागोमाग वडील, सासू सासरे यांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांच्या आर्थिक अडचणी वाढल्या. घरदार चालवण्यासाठी शमा यांनी अभिनयाला गंभीरपणे घ्यायचं ठरवलं. पुढे त्यांनी अनेक मराठी, हिंदी चित्रपट मालिकांमध्ये काम करायला सुरुवात केली. आशीर्वाद, घर एक मंदिर, कुटुंब अशा अनेक मालिकांमध्ये शमा यांनी काम केले. तसेच लाल बादशाह, कहो ना प्यार है, बागी यांसारख्या हिंदी चित्रपटांमधून शमा देशपांडे यांनी मोठ्या पडद्यावर काम केले. हिंदी मालिकेत काम करत असताना त्यांची ओळख साई बल्लाळ यांच्याशी झाली. पुढे त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले व दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते राजा गोसावी आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.